सगळ्यात पहिल्यांदा येत्या रक्षाबंधनाच्या आणि नारळी पौर्णिमाच्या माझ्या सर्व भाऊ आणि बहिणींना रक्षाबंधनाच्या मनापासून शुभेच्छा. नारळी पौर्णिमेच्या मोकळा रसरशीत आणि नारळी भात कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. अशी नारळी भात तुम्ही एकदा नक्की करून बघा, अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी येथे भाजीच्या वाटीने एक वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि वजनीप्रमाणे म्हणाल तर दीडशे ग्राम मी येथे चांदतारा तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही रोजच्या वापरातील कोणताही तांदूळ घेतला तरी पण चालू शकेल. आता हे तांदूळ एका मोठ्या बाउलमध्ये काढून ते दोन ते तीन पाण्याने हे तांदूळ आपल्याला स्वच्छ हे धुवून घ्यायचे. हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला यातील सर्व पाणी हे साईडला काढायचं आहे. मी धुवून घेतलेल्या तांदळातली पाणी सर्व साईडला काढून घेतले. यानंतर आपल्याला या तांदळामध्ये पाणी एक ग्लास पाणी टाकायचं आहे आणि साधारणतः पंधरा मिनिटे हे तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे. हे तांदूळ भिजून होईपर्यंत आपली पुढची तयारीसुद्धा होऊन जाईल. मी हा नारळी भात एका पातेल्यामध्ये बनवणार आहे. हवं तर तुम्ही कुकरमध्ये केला तरी देखील चालेल, पण नारळी भात हा एका पातेल्यामध्ये किंवा पसरट भांड्यामध्ये केल्याने भात हा मोकळा सुटसुटीत आणि रस्सेदार होतो. तर येथे मी एका टोपामध्ये एक चम्मच इतकं साजूक तूप घेतलेले आहे. हे तूप आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचे. तूप हा फार जास्तही गरम करायचं नाही. तूप हा नितळल्यानंतर यामध्ये मी दहा ते बारा काजूच्या पाकळ्या यामध्ये टाकलेल्या आहेत. यामध्ये तुम्ही काही ड्रायफ्रूटसुद्धा टाकून थोडंसं हलकंसं बदामी रंगावर परतून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये बदाम, काजू, पिस्ता तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. आता हे हलकंसं गरम झालेलं आहे तर मी पटकन हे काढून घेते. फार जास्त आपल्याला याचा रंग डार्कसुद्धा करायचा नाही. फार जास्त हे ड्रायफ्रूट तळल्याने हे करपले जातात. हलकंसं असं परतून घेतल्यानंतर, तळून घेतल्यानंतर ती एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि याच भांड्यामध्ये आपल्याला नारळी भात हा बनवायचा आहे. तर टोपामध्ये थोडंसं तूप हे शिल्लक आहे, त्याच तुपामध्ये आपण अगोदर हे तांदूळ हे थोडंसं परतून घेऊया. तर पंधरा मिनटं भिजत ठेवलेले तांदूळ येथे मी सर्व टाकून घेते.
आणि टाकताना त्यातील सर्व पाणी मी हे साईडला काढले, नंतरच तांदूळ फक्त यामध्ये टाकले. आता हे आपल्याला एक ते दीड मिनटं मीडियम हीटवर चांगले हे आपल्याला परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. तुपामध्ये छान असं अगोदर तांदूळ हा परतून घेतल्याने भात हा छान बनतो. हा पदार्थ गोडवाचा असल्यामुळे ते परतवणे गरजेचेच आहे. तुमच्यापैकी बरेच जण हे डाएट करत असतील किंवा व्हाईट राईस हे खात नसतील तर या तांदळाच्या ऐवजी तुम्ही यामध्ये लापशी देखील टाकलात तरी पण चालेल, पण बनवण्याची पद्धत हे सेमच आहे. आता या भाजून घेतलेल्या तांदळामध्ये आपल्याला दीड ग्लास हे येथे पाणी टाकायचे. आपण एक वाटी तांदूळ घेतलेली तर येथे दीड ग्लास येथे मी पाणी टाकते, म्हणजे तांदळाचे आणि पाण्याचे प्रमाण हे अगदी बरोबर आहे. मोठ्या आचेवर याला आपण छान अशी उकळी येऊन देणार आहोत. उकळी आल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून आपण हे शिजवून घेणार आहे. अगोदर यामध्ये आपण चवीनुसार हे मीठ टाकून घेऊया. मीठ हे टाकणे गरजेचंच आहे. आपण अगोदर जसा प्लेन राईस आपण जसा बनवतो ना त्याच पद्धतीनुसार राईस हे अगोदर बनवून घ्यायचे. आपण घरामध्ये जसा प्लेन राईस हा बनवतो ना तसाच बनवायचा आहे आपल्याला, यामध्ये काही फरक नाही. पण भात हे अगोदर आपल्याला तुपामध्ये किंवा तेलामध्ये हे छान असे परतून घेणे हे गरजेचेच आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे पूर्णपणे भात होईपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हे पहा, काही मिनिटांमध्येच हे भात हा पूर्ण असा शिजलेला आहे आणि मोकळा सुटसुटीत देखील झालेला आहे. आता आपण या बनवून घेतलेल्या भातामध्ये आपण एक वाटी हे गूळ टाकून घेणार आहे. गूळ तुम्ही कमी जास्त सुद्धा घेऊ शकता. ज्या वाटीने मी तांदूळ घेतलेला त्याच वाटीने अर्धी वाटी येथे मी गूळ टाकलेला आहे. त्याचबरोबर ओ ओला नारळ सुद्धा मी अर्धी वाटी म्हणजे छोट्या एक वाटी ओला नारळ घेतलेला आहे. गुळाचे आणि नारळाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवश्यकतेनुसार तुमच्या आवडीनुसार कमी जास्त हे करू शकता. आता गूळ आणि हे ओलं नारळ किसून घेतलेले हे आपण भातामध्ये सर्वत्र चांगला असं मिक्स करून घेऊयात. कुकरमध्ये हे तुम्ही जर बनवत असाल तर दोन शिट्ट्यामध्ये हे नारळी भात हा बनवून तयार होतो. पण चांगला मोकळा सुटसुटीत होण्यासाठी यामध्ये मी टोपामध्ये मी नारळी भात हा बनवलेला आहे. सगळ्या घरामध्ये सुगंध पसरलेला आहे या नारळी भाताचा. मोकळा सुटसुटीत झटपट आज आपण नारळी भात हा बनवून घेतलेला आहे. सगळ्यात लास्टला मी येथे आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट यामध्ये मी टाकलेले आहे. आणि या नारळी भाताची चव अजून दुप्पट वाढवण्यासाठी यामध्ये मी थोडंसं विलायची आणि जायफळ यामध्ये मी टाकत आहे.
विलायची आणि जायफळ हे अजिबात स्किप करू नका, याने तर नारळी भाताची चव दुपटीने वाढवते. आता विलायची आणि जायफळ टाकल्यावर हे आपल्याला अजून एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हा नारळी भात तुम्ही नैवेद्यासाठी करू शकता, पाहुण्यांसाठी करू शकता किंवा घरामध्ये खाण्यासाठी देखील तुम्ही बनवू शकता. दीडशे ग्रॅम तांदळापासून आपण तीन ते चार जणांसाठी किंवा चार ते पाच प्लेट हे नारळी भात आपण बनवून तयार करून घेतलेले आहे. तर झटपट बनवून तयार होणारा नारळी भात हा तुम्ही एकदा तरी नक्की बनवून बघा. डाएटसाठी किंवा डायबिटीजसाठी तुम्ही हे भात हे खात नसाल तर ह्याऐवजी तुम्ही यामध्ये लापशी देखील अशाच नुसार तुम्ही बनवू शकता. यामध्ये या चवीमध्ये फार जास्त हा फरक पडत नाही, चवीला अगदी सेमच लागते. गूळ हा डायबिटीजसाठी चालत नसेल तर याऐवजी तुम्ही खारकेची पूड यामध्ये टाकली तरी देखील चालेल, म्हणजेच ओरिजिनल गोडवा हा तुमच्या या भाताला येईल. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि एक लाईक अवश्य करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू पुढच्याच अशा मस्त आणि जबरदस्त रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.